नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. va pu. kale सरांचा तप्तपदी हा कथासंग्रह आता आपण पाहत आहोत. यातील मॅरेज is a deal ही कथा आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कथा आवडल्यास, वाचन आवडल्यास मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. रजिस्टर पाकिट सही करून घेताना अनिताने भेजनेवाले का नाम तीन तीनदा पाहिलं. डॉक्टर मंजिरी फडके कोण असं म्हणत ते आपल्या बेडरूममध्ये गेले. पत्र फोडायचं क्षणभर विसरून ती डॉक्टर मंजिरी फडके कोण ह्याच्यावर विचार करत राहिली. ही आपल्या बॅचला नसणार. मागच्या बॅचला होती की पुढच्या? ओळख होती का? वर्तुळातील मैत्रीण नक्कीच नाही. पुसट परिचय असेल का? मग पत्र का आलं? तेही रजिस्टर लेटर? कुणाचं पत्र आहे ग? आईच्या प्रश्नाने ती भानावर आली. मैत्रिणीचं, असं गडबडीने उत्तर देऊन अनिताने पाकिट उघडलं. प्रिय अनिता, परिचय नसताना मी प्रिय लिहित आहे. दोन बायकांना एकमेकींना प्रिय म्हणायला काय हरकत आहे, नाही का? आपला परिचय नाही तेव्हा मी कोणत्या बॅचला होते हा विचार करू नका. मेडिकलच्या स्टुडंट्सचा हा एक जिव्हाळ्याचा छंद असतो. ही मंडळी कितीही वर्षांनी एकमेकांना भेटली तरी बॅच कोणती ह्याच्यावरच 15-20 मिनिटं बोलतात. इतर पाहुणे मंडळी तेव्हा बिचारी गप्प बसतात. मी BJ मेडिकलची. पाकिटावरच्या पत्त्यावरून तुम्ही ते ओळखलं असेलच. तुमचं कॉलेज मुंबईला. तुम्ही GSच्या हे मला समजलंय. तरी जेव्हा कदाचित आपण एका बॅचच्या असलो तरी एका कॉलेजच्या नव्हेत. जाऊ दे, मी ही बॅच कोणती हाच घोळ घालायला लागले. आता मुख्य विषयाकडे वळते. तुमचा विवाह ठरलेला आहे, त्याबद्दल अभिनंदन. पटवर्धन फॅमिलीला मी जवळून ओळखते. माणसं लाख आहेत. तुमचा होणारा जीवनसाथीही छान आहे, स्कॉलर आहे, कॉम्पिटंट आहे. पैशाचा हव्यास एवढं एकच वैगुण्य सोडलं तर नाव ठेवायला जागा नाही. पैसा हा देव, ऐपत हेच दैवत. तेवढं सांभाळलं तरी काही प्रश्न पडू नये. देण्याघेण्याच्या बाबतीत आश्वासनं फार देऊ नका. लग्नपत्रिका छापायला दिल्या आहेत, त्या अर्थी सगळं फायनल झालं असणार. कधी काळी भेट झाली तर सविस्तर बोलू. तोपर्यंत माझ्या आणि फडके परिवाराच्या शुभेच्छा. आपली डॉक्टर मंजिरी फडके.
पत्र वाचून अनिता खूपच अस्वस्थ झाली. काहीतरी गडबड आहे. माणसं लाख आहेत, जीवनसाथी छान आहे वगैरे सगळं ठीक आहे. माणसं लाख आहेत हे तर आपण प्रत्यक्ष पाहिलंच आहे. अश्विनबद्दल तर बोलायलाच नको. हा गृहस्थ व्यवसायाने डॉक्टरच असला पाहिजे हे न सांगता समजतं. बोलण्यात नम्रता, चालण्यात शालीनता, उथळ ज्ञानाला आवाज मोठा, इथं त्याचा लवलेश नाही. हा वारसा आईचा की वडिलांचा समजायचं नाही, कारण दोघंही तशीच समतोल. Doctor Sarita Patwardhan, doctor Sagar Patwardhan, doctor Ashwin Patwardhan. Shatayushi Bhav maternity होमच्या दारावर पितळी अक्षरात कोरलेली कातरलेली ही तीनच नावं. सागर पटवर्धन म्हणजे पॅथॉलॉजिस्ट, स्वतःची अद्ययावत लॅब, शिवाय त्यांचं इन्फर्टिलिटी रिसर्च सेंटर. आणखी काय हवं? डॉक्टर सरिता सागरमय झालेली. ही अश्विनची आई. नुसत्या अश्विनची, छे, सगळ्या शतायुषी भव मॅटर्निटी होमची आई. बाळंतपणाला येणारी प्रत्येक पेशंट मुलीसारखी. शतायुषी भवमध्ये 20 कॉट्स, एक operation theatre, labour room, antenatal postnatal rooms, incubator, laparoscope, एक परिपूर्ण हॉस्पिटल. उणीव फक्त अल्ट्रासोनोग्राफीची. 12-15 लाखांची वास्तू उभी केल्यावर लाख सव्वा लाख किमतीच्या अल्ट्रासोनोग्राफीची काय मातब्बरी. पण वास्तू दाखवताना अक्का आपल्या वडिलांकडे पाहत हसत हसत म्हणाल्या. मी सागरला म्हणाले, अल्ट्रासॉनोग्राफीचं मशीन सुनेच्या पायगुणाने यायला हवं. सरिता पटवर्धन उर्फ अक्का. आमचे वडील समजून हसले. गाडीत बसताक्षणी अनिता म्हणाली, फक्त अल्ट्रासोनोग्राफी इक्विपमेंट नाही. बाबा, ह्याचा अर्थ समजला ना? बाबा हसत हसत नेहमीप्रमाणे म्हणाले, not so big deal. तेव्हापासून मनात सारखा एकच विचार येतोय, मॅरेज is a deal. He doctor Manjiri Phadke हेच लिहित आहे. पैसा हा देव, ऐपत हेच दैवत, बाकी सगळं छान आहे. बाकी सगळं छान कसं शक्य आहे? पैशाला सर्वस्व मानणाऱ्यांच्या आयुष्यात बाकी सगळं छान म्हणायचा बाकी उरतंच कुठं? ही मंजिरी फडके कोण? हिचं वय किती? ही कदाचित आपल्या बॅचची, पण पुण्याची. ही ह्या फॅमिलीला ओळखते, पण कशी? हिची आणि अश्विनची ओळख असेल का? ती त्याच्याच बॅचची की 1-2 वर्षांनी ज्युनियर? मेडिकलला कोणत्या तरी वर्षी वन्स मोर मिळतोच. हिने मागून येऊन अश्विनला गाठलं असेल. अश्विन पुढे गेला असेल का? का हिचंच अश्विनशी लग्न ठरलं असेल?
अल्ट्रासोनोग्राफीचे पायगुण हिच्यात नसेल का? ही डील तिला झेपली नसेल का? अनिता ह्या प्रश्नापाशी थबकली. तिने भराभर स्वतःशी निर्णय घेतले. रात्री जेवताना तिने विचारलं, उद्या सकाळी मी पुण्याला जाऊ? का गं, मध्येच लहर आली? आईने विचारलं. लहर नाही, काही आमंत्रणं स्वतः करावीशी असं वाटतंय. कुणाकुणाला करायची आहेत? पुण्याला स्थायिक झालेल्या माझ्या एक दोन मैत्रिणी आहेत. मैत्रिणींचं निमित्त. अश्विनला भेटायचं असेल. उल्हास डोळा मारत म्हणाला. भावाच्या कमेंटचं मनात कौतुक करीत अनिता म्हणाली, छे रे बाबा, त्यांच्यापैकी मी कुणालाही पत्ता लागून देणार नाही. आई जाऊ? परत कधी येणार? एक दिवसात. बाबा जाऊ? By all means. मग रिझर्वेशन? गाडी घेऊन जा. गाडी नको, मी डेक्कनने जाईन. डेक्कनचं रिझर्वेशन आता कसं मिळेल? तुम्ही मनात आणलं तर मला परतीचे रिझर्वेशनसुद्धा देऊ शकता, हो की नाही? तुझ्या काकाला फोन करून विचार. उल्हास म्हणाला. काका केव्हातरी वैतागून विजनल डिपार्टमेंट सोडून देतील. नाहीतर काय, अनिता नेहमी काकांना 11th आवरला सांगते. अनिता त्याला चिडवत म्हणाली, 11th नाही रे, 11.30 आवरला म्हण. जवळपास आपल्याच वयाच्या एका मुलीने दार उघडल्यावर अनिताने विचारले, तुम्ही डॉक्टर मंजिरी फडके का? तिने मान हलवल्यावर अनिताने आपलं नाव सांगितलं. अय्या तुम्ही? असं म्हणत ती दोन पावले मागे सरकली. या ना, तुम्ही मला सरप्राईज केलं. पत्र मिळालं का? ॲक्नॉलेज रिसीट म्हणून मीच आले. तोपर्यंत मंजिरीचे आईवडीलही मागे येऊन उभे राहिले. बाबा, हे अनिता गोडबोले. मी अगदी अर्ध्या तासासाठी आले आहे. तुम्ही आत तर या. किती तासांसाठी ते नंतर ठरवू. मंजिरी अनिताला घेऊन हॉलमध्ये आली. हॉल चांगला प्रशस्त होता. फर्निचर बड्या घरची साक्ष देत होतं आणि हॉलचा आकार बाकीची जागा किती मोठी असेल हे सांगत होता. तुम्ही आत्ता कुठून आलात? मुंबईहून. डायरेक्ट तुमच्याकडेच आले. फारच छान, आता इथेच राहा. अनिता जरा घुटमळली. तुम्हाला अश्विनकडे जायचं आहे का? ह्या प्रश्नावर ती अत्यंत उतावळेपणे म्हणाली, छे छे. फोन करायचा असेल तर? नाही, फोन पण नाही करायचा. मंजिरी अगदी आपलेपणाने जवळ आली. तिच्या खांद्यावर हात ठेवत तिने विचारलं, मी तुम्हाला फार त्रास दिला का?
Not at all. खरं? अगदी खरं. मी तशी फार टफ मुलगी आहे. सुटले अशा अर्थाचा सुस्कारा सोडत मंजिरी म्हणाली. वॉश घेणार? छोट्या बॅगेतून तोपर्यंत नॅपकिन काढत अनिता म्हणाली. Yes, surely. अनिताने वॉश घेता घेता बाथरूमचं अवलोकन केलं. बाथरूम प्रशस्त होती. स्क्रीन प्रिंटिंग केलेल्या स्पार्टिक्स टाईल्स छतापर्यंत लावलेल्या होत्या. एका कोपऱ्यात छताला चिकटून स्टोरेज टाईप गिझर होता. गार गरम पाण्याचे नळ होते. प्रत्येक वस्तूकडे पाहताना अनिताला वाटत होतं, अल्ट्रासोनोग्राफीची मागणी ह्यांना पेलली नसेल का? तोंडावर पाणी मारतानाच तिने हा विचार झटकला. कशावरून अश्विनने हिला मागणी घातली असेल? डायनिंग टेबल छान मांडलं होतं. बसा. मंजिरीच्या आईने स्वागत केलं. अहो मी मंजिरीसारखीच. मला सरळ ए म्हणा. तुम्ही दोघी बरोबरीच्या असून एकमेकींना अहोजाव करतायत, मग आम्ही कसं ए म्हणायचं? अनिता आणि मंजिरी एकमेकींकडे बघून हसल्या. जेवण संपवून सगळे हॉलमध्ये आले. तू इतक्या तातडीने येशील असं वाटलं नव्हतं, असं मंजिरीने म्हणताच तिचे वडील म्हणाले. पत्र पाठवू नकोस असं मी मंजूला म्हणालो होतो. कारण पटवर्धन मंडळींचा पैशाचा प्रचंड हव्यास वगळला तर बाकी माणसं चांगली आहेत. कर्तृत्व आहे, हुशारी आहे. मिसेस पटवर्धनांनी स्वतःच्या कर्तबगारीवर मॅटर्निटी होम नावारूपाला आणलंय. बाकीच्या ज्या गोष्टी घडल्या त्याबद्दल मी कुणालाच दोष देत नाही. It is a part of the game. आयुष्यात असे फटके बसायचेच. ऑफकोर्स मंजूच्या दृष्टिकोनातून आम्हाला बघता येत नसेल, पण one has to accept the reality. इतक्या बोलण्यावरून अनिताला आपण जो तर्क केला होता तो रास्त वाटला हे समजलं. तिने सरळ सरळ मंजिरीला विचारलं, तुझं लग्न देवाणघेवाणीवरच मोडलं ना? तुला कसं कळलं? अंदाज करणं खूप अवघड आहे का? मी पत्र तर मोघम लिहिलं होतं. तेही लिहू नये असंच आमचं दोघांचं मत होतं. मंजिरीचे वडील हिरहिरेने म्हणाले. अश्विनचं लग्न मोडावं हा हेतू नव्हता आणि अजूनही नाही. काही व्हेस्टेड इंटरेस्ट असता तर गोष्ट वेगळी होती. आता इंटरेस्टही नाही आणि अटॅचमेंट तर नाहीच नाही. लग्नाअगोदर वृत्ती समजली आहे चांगलं झालं. मंजिरीने सरळ सांगून टाकलं. ती बाई अत्यंत कॅल्क्युलेटेड आहे. ॲम्बिशियस तर आहेच, पण त्याहीपेक्षा सेल्फिश आहे. मंजिरीच्या आईने प्रथम संभाषणात भाग घेतला. मंजिरीचे वडील म्हणाले, मी तिला दोष देत नाही.
अनिता नुसती पाहत राहिली. नक्की काय घडलं आहे हे जरी समजलं होतं तरी ते कसं घडलं हे कळत नव्हतं. तिची ती मनस्थिती ओळखून मंजिरीचे वडील अनिताला म्हणाले, मंजिरीने तुम्हाला पत्र तुला म्हणा. ठीक ठीक. तर त्या पत्रामुळे तू ओळखलंस की अश्विनचं लग्न ठरलेलं होतं. तो माझा अंदाज होता. तेवढ्या अंदाजासाठी आलीस का? पैशाचा हव्यास एवढं वगळलं तर बाकी सगळं छान आहे असं हिनं लिहिलं होतं. मी विचार केला, मग बाकी उरतं काय? जे काही असेल ते भयानक असेल आणि त्या बाबतीत दुखावली गेलेली व्यक्तीच असं लिहू शकते. ते नेमकं काय हे बघण्यासाठीच आले. तुमच्या आत्ताच्या बोलण्यावरून अंदाज आला. मंजिरी ठरवून म्हणाली, मी तुला सगळं सांगते. अश्विनची आणि माझी कॉलेजची ओळख. इंटर सायन्सपासून. मी त्याला एक वर्ष ज्युनियर. त्याने मला पाहिलं, सांकेतिक पद्धतीने पाठलाग वगैरे केला. माझं घर शोधून काढलं. मग घरी आपल्या आईवडिलांना सांगितलं. अश्विनच्या आईचा प्रथम आईला फोन आला. डॉक्टर झाल्याशिवाय लग्न करायचा विचार नाही असं आईनं सांगितलं. बरं मग? मंजिरीच्या आईला आता पुढचे टप्पे सांगावेसे वाटून ती म्हणाली. त्या म्हणाल्या, लग्न तुमच्या सोयीने करू. भेटायला काय हरकत आहे? परिचय होईल, मैत्री होईल. सोयरीक जमली तर विचार करू. इतकं झाल्यावर नाही म्हणवेना. आम्ही सगळे गेलो. स्वतःच्या हिमतीवर अक्कांनी उभी केलेली इमारत पाहिली. तू पाहिलीसच. अवाक झालो. माझीही तशीच अवस्था झाली. अनिताने मान्य केलं. मी तर एका मुलीची आई. स्थळ चालून आलेलं, त्यांनाही मंजू आवडली. आवडणारच. अशा मुलीसाठी मलाही मुलाचा जन्म आवडला असता. अनिताच्या ह्या उद्गारावर मंजिरीने तिला एक चापटी मारली. त्यांची थांबायची तयारी होती. मंजिरीने गायनाकॉलॉजिस्ट व्हायचं हे ठरलं. पोरगी रक्ताचं पाणी करून इंटरला पर्सेंटेज हवं म्हणून धडपडू लागली. काय जागरणं केलीत त्या काळात. 6 महिन्यात 15 पाऊंड वजन कमी झालं. सांगता सांगता मंजिरीच्या आईचे डोळे भरून आले. मंजिरी हसत हसत म्हणाली, तळवलकरांकडे गेले असते तर सोना बातनेही एवढी कमी झाले नसते. नकोच होतं व्हायला. चाफ्यासारखी कांती होती. जाऊ दे ग, पुढचं सांग. संभाषणात भाग घेत मंजिरीचे वडील पहिलं वाक्य बोलले, तेच म्हणणार होतो मी. अजून भारतीय समाचार चाललाय. पुढं काय सांगायचं? मरमर मरूनही 1.5% मार्क कमी पडले. आयुष्यात पहिल्यांदा वाटलं, मागासलेल्या जमातीत जन्माला आले असते तर बरं झालं असतं. हा खरा भारतीय समाचार. माझी चेष्टा करा तुम्ही, पण तुमचं ब्लड प्रेशर किती वाढलं होतं तेव्हा? अनिता, नुसतं हायपरटेन्शन नाही तर स्ट्रेसमुळं शुगरही वाढली होती.
ऑब्व्हियसली. बरं मग? अक्का साळसूदपणे म्हणाल्या, डेंटिस्ट हो, त्यात काय? ही डेंटिस्टकडे गेली. शेवटच्या वर्षापर्यंत गप्प राहिले सगळे. तोपर्यंत दोघं हिंडत फिरत होती. त्यांच्या सगळ्या नातेवाईकात पोरगी हिंडून फिरून आली. अक्कांकडे तर किती वेळ राहायची. कोणत्या तरी एका फंक्शनला त्या अक्काबाईने हिला स्वतःचा शालू नेसायला दिला. अंगावर 15-20 तोळ्यांचे दागिने घातले. तू आता आमची सून ह्या नात्याने तुला सगळे पाहणार तिकडे. लंकेच्या पार्वतीसारखी जाऊ नकोस, असं म्हणत तिला सजून पाठवली. त्या दागिन्यांसकट रात्री 12:30ला तिला इथं आणून सोडली. रातोरात मी त्यांच्या घरी गेले. शालू दागिने परत केले. खूप चिडल्या. मी शांतपणे सांगितलं, तिला आत्तापासून ह्या सवयी लावू नका. त्यानंतर एकदा पुढची बोलणी करायला गेले तर बाईने पवित्रा बदललेला. तुमच्या मंजूला काय येतं? 1.5% मार्क जास्त मिळवता आले नाहीत. घरकाम येत नाही. एक ना दोन. तरी गप्प राहिले. पुढे आणखी कहर. अश्विनला फ्लॅट घेऊन द्या, हिऱ्याची अंगठी द्या. मग मी चिडले. तरी तसं न दाखवता तुमचा एवढा 5 बेडरूमचा फ्लॅट आहे. झालं. माझं वाक्य संपायच्या आत अक्काबाई म्हणते, मंजू गायनाकोलॉजिस्ट झाली असती तर गोष्ट वेगळी होती. आता काय उपयोग? माय गुडनेस. पण अश्विनचे वडील? तो नंदीबैल आहे. आकडीसमोर बोलायची टाप नाही त्याची. आणि अश्विन? त्याचं नाव काढू नकोस. आईने सकाळी चहाऐवजी रोज गोमूत्र प्यायला लावलं तरी हू की चू न करता ते पिऊन दाखवेल. किती चिडशील, शांत हो. Anita, it's a very simple story. Patwardhan pathologist आहेत. स्वतःची लॅब आहे. तो व्यवसाय पुढे चालू ठेवण्यासाठी त्याने अश्विनला पॅथॉलॉजिस्ट बनवलं. आता सरिताबाईंना गायनेकोलॉजिस्ट सून हवी असेल तर त्यांचं काय चुकलं? पण तेवढ्यापुरती त्यांना एखादी डॉक्टरीण ठेवता आली नसती का? तिने ठणकावून महिना हजार वाजून घेतले असते. इथून पुढे. तिने ठणकावून महिना 10,000 वाजवून घेतले असते. तिला तर एक पैसा त्या शतायुषी भव इमारतीच्या बाहेर गेलेला चालत नाही. पै न पै स्वतःच्या हातात हवी. नवऱ्याने होणारी कमाई रोज रात्री बायकोच्या हातात ठेवली पाहिजे हा कायदा आहे. खरं? अनिताने आश्चर्याने विचारले. मंजिरी हसत हसत म्हणाली, अश्विनचे बाबा तर रोज रात्री एका पाकिटात सगळ्या दिवसाची कमाई ठेवतात. एक गुलाबाचं फूल त्याच्यावर लावतात आणि पहिला घास घेण्यापूर्वी अक्कांना ते देतात.
नंतर म्हणतात, आजचं डिनर मला 800 रुपयांना पडलं. पाकिटातल्या रकमेप्रमाणे आकडा. 500 पासून हजारापर्यंत कितीही. काय सांगतेस? तर एकदा तर बंद पाकिटाकडे पाहत अश्विनने विचारलं, बाबा आज क्लोजला आकडा किती? तर ते म्हणाले, जो क्लोजला तोच ओपनला आहे. अश्विन पण सगळे पैसे अक्कांना देतो? अनिताने विचारले. उद्या तुला जर बाहेर कुठं प्रायव्हेटमध्ये इमर्जन्सीला बोलवलं तर ते पैसेही अक्कांच्या हातात ठेवावे लागतील. रोज खर्चापुरते मागून घ्यावे लागतील. अनिता अस्वस्थ झाली. तिच्याकडे बारकाईने पाहत बाबा म्हणाले, घरात सून आल्यावर मिसेस पटवर्धनांचे विचार बदलतील सुद्धा. ते व्यक्तीवर अवलंबून आहे. तरीसुद्धा मी वेगळ्याच विचारात आहे. मला उत्तर मिळत नाही. मी अद्यापि लहान आहे. बाबासाहेब, तुम्ही सांगाल? अनिताने प्रश्न विचारला आणि शब्द जुळवीत तिने विचारलं, मी 8-9 महिने अमेरिकेत माझ्या मामांबरोबर एका छोट्या क्लिनिकमध्ये काम केलं. माझे मामा सकाळी 6:30 ते संध्याकाळी 7पर्यंत काम करतात. 5 days week. पाण्यासारखा पैसा मिळवतात. तो खर्च करायला सवड नाही. शांतपणे जेवायला उसंत नाही. कितीही चैन करायचं ठरवलं तरी किती करणार? आयुष्यात किती पैसे लागतात? बाबा म्हणाले, ती एक वेगळी सायकोलॉजी आहे. विनियोग करायचा म्हणून कालांतराने पैसा मिळवला जात नाही. पैसा मिळवणं हेच ध्येय होतं. 5चे 10, 15, 20 ह्या वाढणाऱ्या आकड्यांशीच नशा. एक आसुरी शक्ती. त्यांचं मालक व्हायचं. कोणतीही किंमत द्यायची पण पैसा जोडायचा. त्या स्पर्धेत मला उतरणं शक्यच नव्हतं. अनिताने नवलाने विचारले, मंजू डेंटिस्ट झाली म्हणून बिनसलं ना? ते वरवरचं कारण. खरं कारण पैसा. त्यांना तीच भाषा समजते. परिचय वाढत गेला तेव्हा त्यांना हळूहळू आमची ताकद किती ते समजलं. म्हणजे ते काढून घेणं एकीकडे चाललं होतं. आई म्हणाल्या, ह्या माणसांना कुणीतरी पैसा म्हणजे सर्वस्व नव्हे हे सांगून डोळे उघडणारं कुणीतरी भेटलं पाहिजे. काही वेळ सगळी गप्प राहिली. अनिताच्या उदास होत जाणाऱ्या चेहऱ्याकडे पाहत बाबा म्हणाले, तू एवढी काळजी करू नकोस. काळजी असं नाही, पण ह्या सगळ्या प्रकरणात मला फक्त अश्विनचं नवल वाटतं. स्वतःच्या अंगात प्रेम करायची हिंमत नव्हती तर ह्या मार्गाला जाण्याची गरजच काय होती? गुलामांनी प्रेमाची भाषा बोलू नये. पुन्हा शांतता पसरली. त्यांना लग्न तातडीने करायचं आहे ना? 20 दिवसांवर आलं. अनिताने यांत्रिकपणे उत्तर दिलं. बाबांनी विचारलं, पटवर्धनांची अमेरिकेची तारीख ठरली का?
मला काही कल्पना नाही त्याची. तुम्हाला बोलले नाहीत का? कशाबद्दल? सागर पटवर्धनांची बायपास सर्जरी आहे. असं? अनिताने आश्चर्याने विचारलं. सागर आणि सरिता म्हणजे अक्का आत्ता 6 महिने अमेरिकेत राहणार आहेत. मॅटर्निटी होम चालवायला तेवढ्यासाठी तर घरचं माणूस पाहिजे. ते ऐकल्यावर सगळ्या गोष्टींचा उलगडा झाला. अक्का आणि अश्विन एवढे उतावीळ का झाले होते ते लक्षात आलं. पत्रिका छापायची घाई. त्यापूर्वी अल्ट्रासोनोग्राफी मशीनसाठी वसूल केलेले 1,10,000 रुपये, त्याशिवाय इतर मागण्या. छे, मॅरेज is a deal. ती आली, तिने पाहिलं आणि तिने जिंकलं. शतायुष्य भव. मॅटर्निटी होम जिंकलं गेलं. 8 दिवसात सबकुछ अनिता अशी परिस्थिती झाली. तिचं बोलणं, चालणं, पेशंटशी वागणं, आल्या गेल्याचं स्वागत करणं, स्वरातलं आर्जव, बोलण्यातलं मार्दव, प्रसूतिकळांनी बैचेन होणाऱ्या बाईला सांभाळणं आणि अक्कांचा मान ठेवणं, अशी एक बाब नव्हती की जी खटकली. असा एक व्यवहार नव्हता जो खुपला. अशी एक खोड नव्हती जी टीकेचा विषय झाली. 15 दिवसात स्टाफला जाणवलं, अक्कांच्या राज्यात दहशत आहे, अनिताच्या राज्यात दिलासा आहे. अक्कांच्या राजवटीत दरारा आहे, इथं जिंदादिली आहे. एकीजवळ हुकूमत आहे, इथं सरकार आहे. संशयाचं साम्राज्य विश्वासाच्या हुंकाराने सुगंधित होत आहे. अक्कांना मी, माझं, माझ्यामुळे, मी आहे म्हणून इतके शब्द येतात. अनितापाशी आपण, आपलं, सगळ्यांचं अशी रेशमी भाषा आहे. गरजेपोटी कामावर येणारी माणसं आता प्रेमाने येऊ लागली. गरजेचं नातं घड्याळाच्या काट्यांशी असतं. प्रेमाचं नातं वेळेचं भान विसरायला लावणाऱ्या माणसांशी असतं. कामाचं त्रैमासिक 8 तासांच्या पाढ्यांवर आखलेलं असतं. सेवेचं नातं म्हणजे संपूर्ण हयातीचा संकेत असतो. कामाची व्यसन सक्तीच्या हातात असली की जास्तीत जास्त वेळ हुकुमशाहीची उपस्थिती आवश्यक असते. ह्याउलट कामाचं नातं भक्तीशी जडलं तर वरिष्ठांच्या निव्वळ आठवणीवर कारभार चांगला चालतो. शिस्तीच्या आणि शिक्षेच्या बडग्याशिवाय काम होत नाहीत अशा विचारांवर भिस्त असलेले सगळेच मालक गुलामांसारखे दिसतात. सेवकांपेक्षा जास्त दमतात. ह्याउलट विश्वास, प्रेम, वात्सल्य ह्यांनी एकदा माणसं बांधून ठेवली की मालक मुक्त होतात, टवटवीत असतात. मित्रांनो, मॅरेज is a deal या कथेचे वाचन आता आपण करत आहोत. या कथेच्या आजच्या भागाला मी येथेच विराम देते. भेटूयात याच कथेच्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवर असेच प्रेम आणि लोभ असू द्यात. धन्यवाद.